रामकृष्ण हरी. आपण बघू शकता, बामणी या गावाहून दिंडीचं प्रस्थान होत आहे. दादा, कोण्या मार्गाने प्रस्थान होत आहे? नडशीला जात आहे का?
हो, नरसी.
बरं बरं. आणि दरवर्षी पण दिंडी जात असेल ही, नाही का?
हो, 12 वर्षाची मागील परंपरा आहे.
बरं बरं बरं. आणि आता किती वाजेपर्यंत ही दिंडी पोहोच होईल बरं? उद्याच्याला पोहोच होईल नाही का?
उद्या पोहोचेल.
बरं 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 बरं. एकादशीच्या सुमुहूर्तावर हा योग आला.
हो.
वा. बघा, तरुण पिढीने आपल्या शिवाजी महाराजाचा पण पुतळा भव्य दिव्य असा उभारलेला आहे. मला वाटतं दादा, काम चालू आहे का?
हो.
पुतळ्याचं काम चालू आहे ना?
चालू आहे.
वा वा. जय शिवाजी, जय भवानी. हा. छोटा हत्ती आहे का सोबत?
हो.
वा वा. पिशव्या गिशव्या घेण्यासाठी.
हो.
धन्यवाद. हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्न कुरु देवम सर्व कार्येषु सर्वदा. बामणी या गावचे हे दोन्ही पण मंदिर आहेत बघा, आपण बघू शकता. आणि आता दिंडीचं प्रस्थान नडशी मार्गाने होत आहे. दादा, इकडं कोणतं मंदिर आहे हो? हे शाहीबाबाचं मंदिर आहे बघा, मंदिराचं काम चालू आहे. आता काही वेळेने मंदिर होईल. छान आहे. हापशाला पाणी आहे का? बघा, हापसा पण आहे, थंडगार वडाची सावली आहे. अतिशय रमणीय अशा प्रकारचं हे बामणीच्या काही आता एक का अर्धा किलोमीटर आहे का दूर हे बामणी गावापासून? ठीक आहे. बघा, कुंपण पण केलेलं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं वृक्ष आहेत आणि मधामध्ये कोणत्याही प्राण्याला जाता येत नाही आणि चांगल्या प्रकारचे झाडाचे पण रोपट्याची लावगण केले. दादा, इथलं देखरेख कोण करतं या मंदिराची? गावाले करतात बघा. आणि इथं पुजारी पण गावालेच करतात. वा वा, धन्यवाद. बर.
आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, मन इंद्रिय राजा, सर्व भावे करू पूजा तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती. आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, मन बुद्धीचे प्रधान, मन माझे नारायण, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती. आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, तो कामने मन चंचळा, हाती येईल गुरुचे बळ, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती. आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती.
तो ठेवू दे चरणावर माथा.
चरणावरी ठेवू माथा.
ठेवू दे चरणावर माथा.
ठेवू दे चरणावरी माथा.
गजानन रे गजानन, पार्वती नंदन गजानन, गजानन रे गजानन, पार्वती नंदन गजानना.
गजानना रे गजानना, पार्वती नंदन गजानना, गजानना रे गजानना, पार्वती नंदन गजानना.
चला, रोड सोडा, रोड सोडा. हो, रोड सोडा.
माऊली शारदा.
नेमिला गणपती ओ माऊली शारदा. नेमिला गणपती माऊली शारदा. नेमिला गणपती माऊली शारदा. आता गुरुराजा दंडवत, आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत.
याच्यात काय मस्तक देतो गुरुराया चरणे, मस्तक देतो गुरुराया चरणे, मस्तक देतो. आपुल्या स्तुतीला, आपुल्या स्तुतीला दे.
हरी माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आता मला वाटलं सगळे दिंडीतच चालले का नू?
हो हो, दिंडीतच हो, दिंडीतच चाललो.
मार्गस्थ झाली.
थोडा वेळ लागला, कारण त्या दिंडीची आस अशी लागलेली राहते की गेल्या आठवड्यापासून सारखं त्या पांडुरंगाचं, नामदेवरायाचं चिंतन, नामस्मरण, ध्यान याच्या व्यतिरिक्त दुसरं या ध्यानात, चित्तात, मनात काहीच येत नाही. आणि असं वाटतंय की आता हे उरलेलं आयुष्य 10 ते 15 वर्षाचं पांडुरंगाच्या चरणी समर्पित करून त्यांची सतत वारी, तीर्थयात्रा, अन्नदान, नामस्मरण, चिंतन, ध्यास हेच घडत राहत. हाच साक्षात सतत परमेश्वरानं माझ्या चित्तात, ध्यानात आणि मनात द्यावत, हीच नामदेवरायाच्या चरणी विनंती करतो आणि सतत ही वारी सर्व भक्तजनांना आयुष्यभर घडत राहो, बस हीच.
आता दादा, पुढचा रूपरेष सांगा ना, कशी आहे पुढची, म्हणजे दिंडीचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळची पंगत.
हां, आता बर बर आता हे दिंडी मार्गस्थ या मार्गे जाणार आहे की बामणी तीर्थक्षेत्र ब्रह्मेश्वरापासून निघणार आणि ती अमृतेश्वर अंबरवाडी येथे तिथे नाश्त्याचं प्रयोजन अंबरवाडी येथे आणि नंतर दुपार नाश्ता तिथले घुगे कंपनी करते, नाव हां, माऊली घुगे करतात.
कोण करतंय नाश्ता? माऊली.
आणि दुपारचं जेवण आपल्या येलदरी कॅम्प येथे दरवर्षी रीतिरिवाजाप्रमाणे 10-15 वर्षापासून चालत आलेलं होतं, तेही त्या ठिकाणी येलदरी येथे आहे. आणि नंतर रात्रीचा मुक्काम जो आहे तो भानखेडा येथे आहे आणि भानखेड्याला जवळपास असंख्य दिंड्या तिथं जमा होत्यात. हरिभजन होतंय, कीर्तन होतंय, नामस्मरण होतंय, अन्नदानाचा महाप्रसाद होतो आणि सर्व यथेच्छ तिथं निवांतपणे भजन पूजन कीर्तन करून विश्रांती घेऊन सकाळी दिंडी पर्यास्त प्रस्थान करते आपल्या नरसी नामदेवाकडे.
तुमचा किती वर्षाचा क्रम आहे हा?
आता माझा हा क्रम जवळपास कमीत कमी माझं मी 1995 पासून पंढरपूर ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर, नरसी ते बामणी ते नरसी नामदेव, ते हे जवळपास वयाच्या मी 22व्या वर्षापासून हे माझं मनाचं, ध्यानाचं, असं चित्ताचं पदार्पण आहे. आणि आता आता असं वाटतंय की उरलेलं आयुष्य जे हे 10 ते 15 वर्षाचं हे सतत या वारीत, तीर्थात, याच्यात त्याच्यात जावं, हेच परमेश्वराच्या चरणी विनंती.
15 वर्ष कशाला दादा, तुम्हाला भरपूर आयुष्य मिळणार आहे, कारण तुम्ही पंढरपूरला पण भेटले आणि परतीवारीला पण चालले दादा.
हो. हो.
चला, आपण सोबतच आहोत.
हो.
आता इथून पुढचा जो क्रम होणार आहे नडशीपर्यंत, जसा आपण आळंदी ते पंढरपूर बघितला, तसाच आपण या ठिकाणी आता असणाऱ्या त्या नड.
हो. हो.